मित्रांनो, double bull portable suitcase spray pump with injector, जे की ड्रीप इरिगेशनमधून फर्टिलायझर सोडण्यासाठी उपयुक्त असा पोर्टेबल सुटकेस पंप हा टू इन वन फवारणीच्या सुद्धा कामासाठी येतोय. तर चला जाणून घेऊया त्याची माहिती. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रवींद्र विरुटकर, माझी शेती माझा बिझनेस या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहोत. मित्रांनो, आता सगळीकडे फवारणीची लगबग चालू झालेली आहे आणि सगळीकडे मजुरांचा तुटवडा आहे. अशा परिस्थितीमध्ये पाठीवर पाठीवर पंप न घेता एका ठिकाणी पंप ठेवून आपण आपल्या शेतामध्ये फवारणी करून घेऊ शकता. चला तर मित्रांनो, आपण आपल्या शेतामध्ये या इंजेक्टर पंपाची म्हणजे पोर्टेबल सुटकेस पंपाची ट्रायल घेतोय. या अगोदरसुद्धा आपण एक व्हिडिओ घरी शूट केलेला होता, परंतु हा आता लाईव्ह शेतामधून आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी ड्रम ठेवलेला आहे आणि हा अडीचशे ते तीनशे फूट पाईप आणि या सोयाबीनच्या शेतामध्ये आपण फवारणी करतोय. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे दोनशे अडीचशे फुटापर्यंत पाईप घेऊन आपल्या शेताची फवारणी करून घेऊ शकता. त्यासाठी पडगिलवारने double bull portable spray pump सोबत इंजेक्टरचं सुद्धा काम करतोय हा पंप. तर हा टू इन वन काम करतोय. सोबत मित्रांनो हा कार वॉशिंगसुद्धा करता येतोय, म्हणजे हिला आपण two in one three in one उपयोगासाठी आणू शकतोय. तर हा double bull portable suitcase pump असल्यामुळे याच्यामध्ये काय काय वस्तू आहे ते आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपण जाणून घेऊया याच्यासोबत काय काय वस्तू येणार आहे आणि हा आपण कुठल्या उपयोगासाठी आणणार आहोत. तर मित्रांनो, आपला एक व्हिडिओ सुद्धा आहे, त्या व्हिडिओमध्ये आपण सगळी माहिती वगैरे दिली होती, त्याचा डेमो सुद्धा दिलेला होता. तरी पण आता आपल्याकडे भरपूर साऱ्या लॉटमध्ये माल आलेला आहे. दुसरी गोष्ट, महाराष्ट्रामध्ये आपण इथे महाराष्ट्रामध्ये सगळीकडं हे वस्तू पाठवत असतो. तर बघू शकता हे जाणार आहे मित्रांनो
सिंधु सिंधुदुर्ग.
डिस्ट्रिक्ट सिंधुदुर्गला, कनकवाडी सिंधुदुर्गला हा एक ऑर्डर जाणार आहे. दुसरा ऑर्डर जाणार आहे, खालून दाखव, योगेश शंकरराव गेंडेला, सांगली, सांगली जिल्ह्यामध्ये. म्हणजे इथून आपण पोस्टाने सुद्धा पोस्टाद्वारे सुद्धा आपण हे घरपोच तुम्हाला होम डिलिव्हरी देत असतो. तर याच्यामध्ये काय काय आहे आपण जाणून घेऊया.
हा मित्रांनो इंजेक्टरसाठी म्हणजे ड्रीपसाठी सुद्धा पाईप वापरतोय आपण. ड्रीप इरिगेशन किटसुद्धा दिलेली आहे. हा फुटबॉल आहे, याची जोडणी कशी करायची, काय कशी करायची याचे व्हिडिओसुद्धा आहे. तरी पण आणखी एकदा हा व्हिडिओ बनवावा असं मला वाटलंय. शेतकऱ्यांनी परत कमेंट करून विचारल्या होत्या की याच्यासोबतचं सगळं साहित्य आम्हाला दाखवा. तर हे आहे मित्रांनो all in one portable sorry injector kit machine, जे ड्रीप इरिगेशन किटच्या कामात येतोय. वन पॉईंट सेवन एम्पियरचं हाय व्होल्टेज चार्जरसुद्धा आहे मित्रांनो. सोबत याच्या हा सेक्शन पाईप येणार आहे जो याच्यासोबत जॉईंट होणार आहे. आणि हा येणार आहे मित्रांनो तीस फूट केबल, हा डिलिव्हरी पाईप आहे, तीस फूट सेक्शन केबल. आणि मित्रांनो ही आहे ती पोर्टेबल सुटकेस मशीन. तुम्ही बघू शकता ही पोर्टेबल सुटकेस मशीन. काही शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की बा आमच्याकडे पोहोचली तर आम्हाला तिचा डेमो करून, म्हणजे डेमो तर आहे, जॉईन करून दाखवा. तर मित्रांनो हे बघा, याला इथं कनेक्ट करायचं आहे. मी तुम्हाला दाखवतोय, या ठिकाणी आउट आहे तर इथे याला कनेक्ट करून घ्यायचं आहे. या ठिकाणी आउटलेट आहे आणि गन इथं लागणार आहे मित्रांनो. याचा आपण व्हिडिओसुद्धा दिला आहे, डेमोसुद्धा दिला आहे, परंतु आता भरपूर प्रमाणामध्ये लॉटमध्ये आता आपण या वस्तू मागितलेल्या आहे, इंजेक्टर पंप मागितलेले आहे. तर ज्या शेतकऱ्यांना पाहिजे आहे त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती फोन करून आपली ऑर्डर बुकिंग करून घ्यायची आहे. हे ड्रीप इरिगेशन किट मित्रांनो, याच्यात वालसुद्धा दिला आहे आणि हे दोन सॉकेटसुद्धा दिलेले आहे. तर हा इथं जोडला आहे आणि याला इथे जॉईन करून घेतला आहे. तर या बाजूला थांबवून घ्यायचं याला आपण इथून जॉईन करून घ्यायचा आहे. हा सेक्शन पाईप आहे मित्रांनो. थांबवून थांबवत जा, चालू करत जा. अशा प्रकारे मी बोलायला लागलो. आणि मग फुटबॉलचं जॉईन करायचं आहे. फुटबॉलला इथे याला लावून घ्यायचं आहे.
प्रकारे फुटबॉल वगैरे लावून घ्यायचा आहे. आणि हे इथं इनलेट जे आहे एकदम पुश करणार आहे मित्रांनो, याला खोलायला आणि फिट करायला जास्त वेळ लागत नाही, एकदम सोप्या पद्धतीने फिट करता येतं. दुसरी गोष्ट आपण लावलेलं आहे, याला जर वाढवायचं काही जर करायचं असेल तर हे सगळं सोबत दिलेलं आहे मटेरियल, वाल वगैरे दिलेला आहे. ड्रीप जर ड्रीपला जर आपल्याला सगळं हे सोडायचं आहे, सोल्युबल खत वगैरे सोडायचं आहे तर या वाल दिलेला आहे, वालद्वारे तुम्ही कनेक्टर दिलेला आहे, दोन कनेक्टर परत पुन्हा एक्स्ट्रा दिलेले आहे, हा सुद्धा कनेक्टर सोबत दिलेला आहे आणि होस पाईपचे क्लॅम्पसुद्धा सोबत दिले आहे आणि वॉशरसुद्धा सोबत दिले आहे. म्हणजे ड्रीप इरिगेशन किट मित्रांनो याच्या सोबत आहे. तुम्हाला एक्स्ट्रा ड्रीपसाठी वगैरे कुठले हे घ्यायची खरंच खरंच गरज पडणार नाही. पण मित्रांनो याला जोडणी केलेली आहे. आपण चालू कसं करायचं हे बघा, इथं मित्रांनो डबल मोटर दिलेलं, दाखव इथे, हे बघा डबल मोटर दिलेलं आहे, एक दोन मोटर दिलेली आहे, डबल मोटर दिलेली आहे. इथे चार्जरचा पॉईंट दिलेला आहे आणि डिजिटल मीटर दिलेला आहे, खास करून डिजिटल मीटर डिजिटल मीटर दिलेलं आहे. बघा मित्रांनो डिजिटल मीटर आहे. बॅटरी लो हाय तुम्हाला लक्षात येईल. सिंगल मोटर चालवायची आहे, डबल मोटर चालवायची आहे, हे आपल्यावर डिपेंड आहे. तर बघू शकता तुम्ही प्रेशर बघा इकडे, इकडे दाखव बघा प्रेशर किती जबरदस्त आहे. तुम्ही फॉगिंग करू शकता, झाग बघा किती जबरदस्त आहे. तर हे तीस फूटपर्यंत याचं प्रेशर आहे मित्रांनो, याचं तीस फुटापर्यंत प्रेशर आहे, तीस फूट लांबीपर्यंत या प्रेशर देतोय. याचे व्हिडिओ वगैरे आपण ऑलरेडी युट्यूबला टाकलेला आहे याचा डेमो. परंतु एका शेतकऱ्याचा मला कॉल आला होता की कमीत कमी जागेवरचा तरी एक व्हिडिओ करून दाखवा, म्हणून आपण हा व्हिडिओ शूट करतोय. आणि या बल्बमध्ये आपल्याकडे हे बघा स्प्रेसाठी किती जबरदस्त फॉगिंग आहे बघा. आणि मित्रांनो दुसरी गोष्ट, हा ऑटो कट आहे, हा तुम्हाला जागेवरूनच बघा मोटर इथून बंद सुद्धा करता येते. बघा मित्रांनो मोटर इथूनच बंद झाली आहे, म्हणजे ऑटो कट गन आहे हे. कितीही लांब असली तुम्ही दोनशे अडीचशे फुटापर्यंत जरी तुम्ही पाईप नेलाय, फवारणी केली आहे तरी ऑटो कटनी बंद होणार आहे. तर मित्रांनो बघा आपल्याकडे भरपूर सारा बल्कमध्ये माल आलेला आहे आणि आपण शेतकऱ्याला होम डिलिव्हरी सुद्धा देतोय. आता हे दोन बॉक्स चालले आहे आपल्या शेतकऱ्यांसाठी. तर ज्या शेतकऱ्यांना याविषयी काही प्रश्न असतील ते कमेंटद्वारे नक्की विचारा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा माल तुम्हाला घरपोच मिळेल, इंजेक्टर पंप आणि स्प्रे पंप मशीन ही तुम्हाला. मित्रांनो दुसरी गोष्ट, ही पडगेलवारची मशीन असल्यामुळे हिची एक वर्षाची वॉरंटी आहे. तर एक वर्षाच्या वॉरंटीवर आहे. जवळपास साठ वर्षापासून पडगिलवार आपल्या महाराष्ट्रामध्ये सेवा देतोय आणि जवळपास तीनशे प्रोडक्ट जवळपास या पडगिलवारचे आहे. तर खूप विश्वसनीय अशी कंपनी आहे. तुम्हाला हा जो पाईप जो दिसतोय हा I S I मार्कवाला पाईप आहे. याच्यावरती दिसत असेल तुम्हाला, हा लोकल पाईप नाही आहे, प्रेशर पाईप आहे. बघा, Padgilwar cooperative limited high pressure pump pipe. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना या पंपविषयी आणखी माहिती आणि ऑर्डर करायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती फोन करून आपले ऑर्डर बुकिंग करायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय जवान, जय किसान. Thank you.